नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार कापसाचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार कापसाचे बाजार भाव. पण 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार कापसाचे बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार कापसाचे बाजार भाव. तुमच्या मनातील या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर की 20 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात कापसाचे बाजारभाव 100% का वाढणार आहेत? तर 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचे बाजारभाव का वाढणार? 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचे बाजारभाव किती वाढणार? 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचे बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? याबद्दल आता घेऊया सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा विचार केला तर देशांतर्गत बाजारात सध्या कापसाचा बाजारभाव हा 6700 ते 7300 च्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 2 महिन्यांपासून देशांतर्गत बाजारात कापसाची आवक सुरू झाली आहे, पण मागच्या 2 महिन्यापासून कापसाचा बाजारभाव जशास तसा आहे. आणि आपण अपेक्षा करत आहोत की आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा कापसाच्या बाजारभावात तेजी येईल. पण मागच्या 2 महिन्यात आपली अपेक्षा काही पूर्ण झाली नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली अपेक्षा आता पूर्ण होणार आहे, कारण 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार आहेत कापसाचे बाजारभाव. यामागचं पहिले कारण बघू. तर बघा मित्रांनो, ख्रिसमसची मागणी, नवीन वर्षाची मागणी, चीनची जी आहे मागणी ती पण वाढणार आहे, कारण चीनमधील नवीन वर्षे आणि भारतामध्ये लग्नाचं सीझन आहे, याच्यासाठी लागणारं कापड व कापडाच्या मागणीसाठी आवश्यक असणारा कापूस, यामुळं आपल्याला कापसाचा बाजारभाव सुधारताना आणि वधारताना दिसणार आहे. यामुळे कापसाच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येणार नाही, पण कापसाच्या बाजारभावात आपल्याला 20 तारखेनंतर तेजी मात्र 100% दिसणार आहे. मग या तेजीचा जर विचार केला तर कापसाचा बाजारभाव किती वाढणार आणि कुठून कुठपर्यंत जाणार, तर बघा कापसाचा बाजारभाव 20 तारखेनंतर 100% वाढून 7,500 पार जाण्याची शक्यता आहे. आणि कापसाचा बाजारभाव 7,500 पार गेला की तिथं एकच काम करायचं मित्रांनो, आपल्याला 25% कापूस विक्री करायचा आहे आणि बाकी शिल्लक राहिलेला कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करायची आहे त्याची टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.